नमस्कार, मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, Auto Taxi Bus Transport Federation. देशभरामध्ये हिट अँड रन प्रकरणी सर्व ड्रायव्हरांच्या भावना तीव्र असून स्वस्फूर्तीने अनेक ठिकाणी आंदोलन सुरू झालं आहे. जे आंदोलन सुरू झालं आहे ते आंदोलन कंटिन्यू चालू राहणार आहे. त्यामध्ये कुठल्या प्रकारे माघार घेतली जाणार नाही. परंतु यामध्ये अधिक भर म्हणून सनी उद्या 3 जानेवारी जंतर मंतरला देशभरातील सर्व ट्रक ड्रायव्हर, टेम्पो ड्रायव्हर आणि सर्व प्रकारच्या ड्रायव्हरच्या संघटना एकत्र येणार आहेत आणि या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत. एकत्र आल्यानंतर पुढची रणनीती काय असणार, कारण की हा जो कायदा आहे या कायद्यामुळे सर्व ड्रायव्हरच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे आणि तो तातडीने मागे घेतला पाहिजे. आणि त्या जोडीने आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही दिल्ली येथे जमत आहोत. देशभरातून सर्व संघटना एकत्र येत आहेत. त्यामुळं 4 तारखेपर्यंत सरकारने आमच्याशी चर्चा करून जर का या कायद्याबद्दल काही माघार घ्यायची भूमिका नाही घेतली तर सर्व संघटना एकत्र येऊन हे आंदोलन पुढे अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीने निर्णय होऊ शकतो. अर्थात तो निर्णय दिल्लीमध्ये होणार आहे. दिल्लीमध्ये सर्व संघटना एकत्र आल्यानंतर सर्वांचं एकमत करून सनी पुढं हे आंदोलन कंटिन्यू करायचं, चक्काजाम करायचा किंवा आंदोलन त्यामध्ये काय व्याप्ती असेल याबद्दलचा निर्णय उद्या दिल्लीमध्ये होणार आहे. त्याची माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे.